Janpratisad news, आवाज जनतेचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिरात 111व्या बॅचमध्ये 18 गरीब रुग्णांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आलेले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये व शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या राबवलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Janpratisad news नेटवर्ककरिता अनिल जोशी, सांगली.
आज माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो अविरतपणे आरोग्य सेवेचा जो उपक्रम आपल्या वर्षभर चालू असतो, त्याचाच एक भाग म्हणून आपले एक सांगली शहरातले एक नामवंत खाजगी रुग्णालय सुदर्शन हॉस्पिटल, ज्यामध्ये डोळ्यांचे वेगवेगळे ऑपरेशन्स चांगल्या पद्धतीने होत असतात, त्याच त्याच रुग्णालयात आज आपल्या जयंत पाटील साहेब यांच्या शिबिरांतर्गत तसेच माननीय संजयजी बजाज व राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज 111वी बॅच पार पडली. त्याचबरोबर 18 ऑपरेशन्स हे मोफत करण्यात आले. विशेष करून मोतीबिंदूचं ऑपरेशन कुठल्याही योजनेत बसत नाहीत, ते फक्त सांगली सिव्हिलच्याच योजनेत होतात. बाकी इतरत्र कुठेही मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री होत नाहीत. हे फक्त जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त करून संजयजी बजाज आणि राहुलदादा यांच्या स्वखर्चाने हे ऑपरेशन्स आम्ही आमच्या माध्यमातून करत असतो. तरी कुणाला कसल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत असल्यास तर तुम्ही आमच्या राष्ट्रवादीच्या विविध जे पदाधिकारी आहेत त्यांना संपर्क करा, जेणेकरून आमच्या ज्या योजना, ज्या आम्ही जे काम करतोय त्यांचा लाभ त्या रुग्णास मिळेल. त्याचबरोबर कानाची मशीन्स असतील किंवा वेगवेगळ्या योजनेचा लाभ असेल तो आम्ही तुमच्यापर्यंत पोच करतो.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच ww.janpratisad.com या वेबसाईटला देखील भेट द्या.